स्वतंत्र विदर्भाचा लढा आणखी तीव्र करण्यासाठी श्रीहरी अणे यांनी राजकीय पक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. नागपूरमध्ये पत्रकार परिषद बोलवून श्रीहरी अणे यांनी त्यांच्या राजकीय पक्षाचं नावही जाहीर केलंय. Vidarbha Rajya Aghadi असं या पक्षाचं नाव असेल. काँग्रेस आणि भाजप हे विदर्भ राज्य आघाडीचे एक नंबरचे शत्रू असतील हे सांगायला सुद्धा अणे विसरले नाहीत. तर स्वतंत्र विदर्भासाठी लढणाऱ्या सर्व पक्षांचं आघाडीत स्वागत असेल असंही ॲडव्होकेट अणे म्हणाले. विशेष म्हणजे होऊ घातलेल्या नागपूर महापालिका निवडणुकांमध्ये विदर्भ राज्य आघाडी आपलं नशीब आजमावणार आहे.
जो प्लॅटफॉर्म आम्ही निर्माण करतोय त्याचं नाव वीरा आहे, विदर्भ राज्य आघाडी. ह्याला मुद्दाम आघाडी म्हटलंय कारण हिचं स्वरूप स्ट्रक्चर लूज आहे. अनेक लोकांना ह्याच्यामध्ये येण्याला मुभा राहील, विदर्भवादी लोकांना. आम्हाला निषेध आहे तो एस्टॅब्लिश्ड पॉलिटिकल पार्टीजचा आहे. ही पार्टी आमची काँग्रेस किंवा भाजपकरता ओपन नाही. इनफॅक्ट आम्ही त्यांना एनिमी नंबर 1च्या स्वरूपात बघतो. विदर्भाचं भलं न करणारे लोक याच्यामध्ये आम्ही यांची मांडणी करतो. त्याच्यामुळे त्यांना सोडून इतर जे कोणी विदर्भवादी पक्ष असतील त्यांनी आमच्याबरोबर ह्या एक्सपेरिमेंटमध्ये जरूर यावं अशी आमची अपेक्षा राहील.